चालू करू. आमच्या परिसरामध्ये काल दिवसभर आणि रात्री रात्री अकराच्या नंतर ढगफुटी सदृश्य पाऊस चालू झाला आणि पहाटे चार वाजेपर्यंत तो पाऊस होता. संध्याकाळ असल्यामुळे कोणते शेतकरी आणि सर्व घरी असल्यामुळे या तलावावर नेमकं किती पाऊस झाला आणि किती पाणी आलं ते समजलं नाही आणि सांड्यामध्ये पाणी माहिलं नाही तळ्याचं आणि त्यामुळं अं, तळं ओव्हरफ्लो झालं आणि तळं फुटाय चालू झालं. तळं फुटल्यानंतर आम्हाला असं संध्याकाळी असा आवाज येऊ लागला, गडगड गडगड धोंड्याचे आवाज येऊ लागले. तर एक दोन शेतकऱ्यांनी म्हणले काय झाले चला बघू, काय झाले चला बघू. त्यानंतर आम्ही पहाटे पाच वाजता उठून पाहायला आलो तर तळ्यामध्ये पाणी नव्हतं, टोटल पाणी झिरो झालं होतं. मग आम्ही नेमकं काय झालं खाली येऊन बघितलं तर काय पूर्ण पाळू खचून गेली होती. तिथून खाली सर्व शेतकऱ्यांचे कापस, कापसामध्ये मुरमाचा खत जाऊन पडला, कांदे वाहून गेले, कापूस वाहून गेला आणि इथे दोन शंभरचे ट्रान्सफर होते. इथे पंधरा शेतकऱ्याच्या मोटरा, टाटर, वायर हे सर्व वाहून गेलं आणि इथून खाली खाल्ल्या शेतकऱ्याला पूर आला, अं, ह्याच्या हगदच्या शेतकऱ्याला पूर आला आणि ती नदीकाठचे सर्वच शेतकऱ्याचे कुणाचे कापसा असेल कुणाचे ऊसा असेल ते जमीनमध्ये चाटून निघून गेले आणि हे आता समजा नापीक जमीन झालेली आहे. तरी आम्हाला शासनाने काहीतर आमचे पंचनामे करून काहीतरी मदतीची आम्हाला आशा आहे. आम्ही आता सर्व हातबल झालेलो आहोत. आमच्या गावामध्ये सर्व शंभर टक्के शंभर टक्केला शंभर टक्के शेतीवर व्यवसाय आहे आणि जनावरावर दुधावर व्यवसाय आहे. आज जनावराला पाणी प्यायला आमच्या साठवण तलावामध्ये पाणी नाही. शासनाने ह्याची नोंद घ्यावी आणि आम्हाला तात्काळ ही तळा दुरुस्ती करून आणि ह्या तळ्यावर दोनशे हेक्टर ही आहे म्हणजे ऊस आहे आणि आज ऊसाला पाणी द्यायला आता आम्हाला पाणी नाही. आम्ही सर्व शेतकरी हातबल झालेलो आहोत. कुणाचे देणे आहेत कुणाचे हे आहेत. आता तर आमची परिस्थिती कशी कशी सुधरत होती, पण तो आता ही निसर्ग आमच्यावर कोपल्यामुळे आमचं सर्वच नुकसान झालेलं आहे. आता आम्ही शेतकऱ्याच्या हाताला काम नाही आणि आम्ही आमच्या शेतीमध्ये कुठलं पीक राहिलेलं नाही. तरी आम्हाला शासनाने काहीतरी तात्काळ मदत करावी आणि एवढे ही ह्याचे पंचनामे करून पंधरा मोटरी वाहून गेलेले आहेत, पाईपलाईन सरसकट वाहून गेलेले आहेत आणि कापूस, कांदा, कुणाचा ऊस या सर्व शेतकऱ्याचे पंचनामे करून आम्हाला शासनाने तात्काळ मदत करावी तेवढा अर्थसहाय्य करावा. आम्हाला
व हे तलाव अ, अंदाजे किती वर्षापूर्वी बा- तयार करण्यात आला?
हे हा तलाव एकोणीसशे बहात्तर ला दुष्काळामध्ये माणसाने तयार केलेला तलाव आहे. टोपल्यावर माणसाने तयार केलेला तलाव आहे. तो आम्हाला इतके दिवस हाच तलाव आहे, आम्ही ह्याच तलावावर मोठे झालो. हीच तलाव तलाव आमचं जीवनवाहिनी आहे आणि ह्याच तलावावर आमचं उत्पन्न पण आहे. त्यामुळे आम्हाला त्या तलावाची अत्यंत गरज आहे. ही तलाव लवकरात लवकर दुरुस्त करून त्याची पाळू चढून त्याचे वगैरे झाडं ते वगैरे काढून ह्याची समजी साफसफाई करून आणि आम्हाला सांडव्यामध्ये संरक्षण भिंत बांधून द्यावी. कारण तिकडे ह्या गावच्या तिकडे पंचवीस शेतकरी आहेत, जायला यायला आम्हाला खूप त्रास आहे आणि आमचे समजे रस्ते खचून गेलेत, शेताकडे यायला वाट नाही. त्या ह्याच्यानुसार आम्हाला शासनाने मदत करून सर्व वाट आणि तेवढं तलावाची दुरुस्ती करून देण्यात यावी.
प्रशासनाकडून अ, या तलावाच्या पाहणीकरिता आता कोण आलं होतं का आज?
आज आले होते ना, आज दिलीप मालक आले होते आपले उपजिल्हा प्रशासन नाही
प्रशासन.
प्रशासनाकडून कोणी नाही.
अजून, प्रशासन अजून कोणीच आलं नाही. आम्ही सकाळपासून फोन केलेला आहोत, ते म्हणतात सर्वीकडे ढगपुष्टी सदस्य पाऊस असल्यामुळे आम्ही वेळ लागला आम्हाला, आज येऊ दुपारी येऊ उद्या येऊ असं त्यांनी सांगितलं आम्हाला. पण येऊन पंचनामे करून जातो म्हणले. प्रश्न असं दुसरं अजून काही आम्हाला आलं नाही.